तर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना महिलांनी घेराव घातला. छावा संघटना आणि महिलांनी चाकणकरांना यावेळेस जाब विचारला. वैष्णवी हगवणे प्रकरणी लवकर ॲक्शन घेतली असती तर जे घडलं
प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही
मला एस पी
आहे ते घडलं नसतं अशी तक्रार यावेळेस या महिलांनी केलेली आहे.
ना. मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका तुमच्या, ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटापासून असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका तुमच्या, ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या, मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती
तुम्ही
बोललोय, तुम्ही ऐकून
ना तर आज
जर योग्य दिवे लावले असते तर आज ही वेळ
घ्या.
वैष्णवीची हत्या झाली.
आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे अति होतंय,
वैष्णवीची हत्या वैष्णवीची
आती होत नाही मॅडम, तुम्ही
बोलून घ्या
हत्या
दिलं पाहिजे, बोललं
दोन
त्यामुळे झाली.
पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ द्या तुम्ही
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं.
स्टेशनला
मग ते जर बोलणार
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री नऊ
हा मग
केलेले.
नंतर होती.
द्या, सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना.
एस पी ऑफिसला एस पींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवलेत,
मग
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीची काय हाल झाली ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं पोलीस चौकीला.
तुम्हाला तुमच्या
महिला आयोग काय करताय, आयोगाच्या माध्यमातून किती केसेस निकालात निघतात, त्यांच्यासाठी आवर्जून हा डेटा आहे. खरं तर मला हा डेटा दाखवायची गरज नव्हती, पण चिल्लरचा दोन दिवसात जास्त आवाज यायला लागला, त्याच्यामुळं हे दाखवणं गरजेचं पडलं.
महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातील नागरिक महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे काही प्रश्नांची उत्तरे मागतात, त्यावेळेस ते या कार्यकर्त्यांना, या लोकांना चिल्लरची उपमा देतात. संवैधानिक पदावर बसल्यानंतर तुमची जबाबदारी असती जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणे. मयुरी हगवणे जगताप ताईंनी ज्यावेळेस त्यांच्याकडे अपील केलं होतं, त्यांच्याकडे मागणी केली होती, त्या मयुरी हगवणे जगतापांच्या आईने देखील विनंती केली होती, त्याचा मेल देखील आज उघड पडलेला आहे. रुपालीताई, नैतिकदृष्ट्या तुम्हाला या अध्यक्षपदावर राहण्याचा अधिकार नाही, तुम्ही राजीनामा दिला पाहिजे.